भावपूर्ण श्रद्धांजली. आमच्या कृषी पत्तीन संघाचे माजी अध्यक्ष परमपूज्य महादेव स्वामी धर्मर मठाचे माजी अध्यक्ष, ग्रामपंचायत माजी अध्यक्ष आण्णाप्पा लक्ष्मण मगदूम यांचं मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 रोजी वयाच्या 92व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या कुटुंबियांवर कोसळलेल्या दुःखात आम्ही सहभागी असून पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमित जनवाड अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग. गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजता रक्षा विसर्जन होणार आहे.